नमस्कार, आपल्या Pooja Tamshette चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर वडी करून दाखवली, जे की मी नेहमी त्याच पद्धतीने बनवते, पण एक दोन वेळा जी आज तुम्हाला मी कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे ही पद्धत देखील मी करून पाहिली आहे. तर मला ही पद्धत थोडीशी सोपी वाटली, त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा, एक जुडी अशी मी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, मस्त निवडून घेतली. त्यानंतर चाळणीमध्ये स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि आता ही कोथिंबीर आपल्याला नेहमीप्रमाणे चांगली कट करून घ्यायची आहे. तर बघा, बारीक कट करून झालेली आहे. तर आता एका बाउलमध्ये आपल्याला 1 वाटी बेसन आणि 1 वाटी तांदळाचं पीठ आपण समप्रमाणात घेतलंय. त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर थोडंसं जास्त घ्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलं आणि अगदी थोडीशी हळद, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर आणि 1 चमचा आमसूल पावडर या ठिकाणी मी घेतलेली आहे. तर आता हे जे आपण पीठ आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि भज्याच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि एक जास्तीत जास्त 2 मिनिटांसाठी हे आपण असंच ठेवूयात, म्हणजे हे पीठ थोडंसं काय होतं, मस्त मऊ होतं. आणि आता इकडे कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, अगदी 2-3 चमचे असं. त्यानंतर जिरे 1 चमचा टाकलेला आहे. जिरे आपण अगोदरही टाकलेले आहेत, पण कोथिंबीरला आपल्याला फोडणी टाकायची असल्यामुळे आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. बघा, कोथिंबीर आपल्याला अगदी लो फ्लेमवरती थोडीशी 5 मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. कोथिंबीर वाफून झाल्यानंतर आपण हे बॅटर आता यामध्ये ॲड केलेलं आहे. बघा, सेम बेसनासारखं हे दिसत आहे, आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ नाही. व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तर अशाच पद्धतीने आपल्याला हे तयार पाहिजे. तर आता इकडे ताटाला मी तेल लावून घेतलंय आणि आता ताटामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीनं उलटण्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचंय. म्हणजे हे थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी. बघा, हाताला थोडंसं चटके बसत होते, त्यासाठी मी पॉलिथिन हाताला लावून अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं असं थापून घेतलेलं आहे. एक 20 ते 25 मिनिटांनंतर हे मस्त थंड झालंय. आपल्याला हव्या त्या आकाराच्या याला वड्या पाडता येतात. तर तुम्ही पाहू शकता, मस्त बेसनाची वडी किंवा आपली बर्फी असते त्याप्रमाणे मी या वड्या तयार करून घेतल्या. आता या वड्या आपल्याला शालो फ्रायसुद्धा करता येतात, पण मी कढईमध्ये तळून घेत आहे आणि टिश्यू पेपरवर काढायचं. दोन्ही बाजूनी मस्त खरबूज अशा या तळून घेतलेल्या आहेत. तेलसुद्धा याला जास्त लागत नाही. जर तुम्हाला ताव्यावरती भाजून घ्यायचे असतील तर अगदी थोडंसं तेल तुम्ही टाकून दोन्ही बाजूनी खरबूज भाजून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता, मस्त कुरकुरीत अशी ही कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी जी कोथिंबीर वडी तुम्हाला बनवून दाखवली आणि आजच्या व्हिडिओमध्ये जी कोथिंबीर वडी मी तुम्हाला बनवून दाखवली तर या दोन पद्धतींपैकी तुम्हाला कोणती पद्धत कोथिंबीर वड्याची करावीशी वाटत आहे किंवा तुम्ही करून पाहणार आहात हे मला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.